हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हे जे फॅ फॅब्रिक घेतलं होतं त्याच्यापासून सहा साडेसहा वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवतोय. तर ती सहा साडेसहा वर्षाची आहे, पण तिची उंची थोडीशी कमी आहे. त्या मापाने तिचा फोटो मी साईडला असेल तर स्क्रीनवरती दाखवेल किंवा गावाला गेल्यानंतर दा दिसेलच. तर ही आहे फ्रॉक जी की मी शिवलेली आहे, बघू शकता. तर ह्या फ्रॉकचं कटिंग आणि स्टिचिंग आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला रुंदीचं माप टाकायचं आहे. तर तिचा पूर्ण छातीचा घेर हा चोवीस इंच आहे, म्हणजे चोवीसचा चौथा भाग सहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन असं आठ इंच मी इथं घेतलं आहे. तर मी अजून एक इंच वाढवून म्हणजे नऊ इंच घेतलं आहे, कारण जर आता मी तिला लय दिवस झालं बघितलं नाही, थोडी तब्येत वाढली असेल तर परफेक्ट यावं म्हणून. त्यानंतर इथं मी उंची टाकत आहे. पूर्ण उंची मी इथं बारा इंच घेतली. तयार आपला ड्रेस अकरा इंचचाच होईल. वरच्या साईडनं अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जाईल आणि खालच्या साईडनं अर्धा इंच. तर इथं गळ्याची रुंदी टाकताना सव्वा दोन इंच गळा रुंदी टाकायची, साडेपाच इंच शोल्डर टाकायचा. नापं लिहून घ्या तुम्हाला जर लक्षात राहत नसतील तर. त्यानंतर मुंडासुद्धा आपल्याला साडेपाच इंचच टाकायचा आहे इथं ह्या ड्रेससाठी. तर पाचचा जर मुंडा घेतला तर थोडं टाईट होतं, त्यामुळे साडेपाच इंचच मुंडा इथं टाकायचा आहे. त्यानंतर जे आपलं छातीचं माप होतं आठ प्लस आपण एक इंच शिलाई मार्जिन अजून वाढवून घेतलं नऊ इंच. त्यानंतर बघा आता हे चेक करायचं व्यवस्थित, खालच्या साईडनं वरच्या साईडनं व्यवस्थित आहे का. इथं नेहमी फरक पडतो आणि हा कपडासुद्धा क्रेपचा आहे, त्यामुळे इकडे तिकडे खूप सरकतो कपडा, त्यामुळे खूप सावकाश काम करावं लागतं. तर इथं पुढच्या मुंड्याला आपण एक इंचावरती गोलाकार देऊन घेणार आहोत. तर पुढचा पाठीमागचा असं काही नाही, लहान मुलींसाठी दोन्ही मुंडा सेम घेतला तरी चालतो. मी इथं दोन्ही जे काही पार्ट आहेत ना, फ्रंट बॅक दोन्ही सोबत करणार होती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी वेगवेगळं करते. त्यानंतर गळ्याची उंची मी इथं घेतलेली आहे साडेतीन इंच, तीन घेतली तरीही चालेल, साडेतीन इंच मी इथे घेतलेलं आहे. आणि ते सुद्धा बघा तुम्ही इथं गोलाकार देऊन घ्या एक इंचावरती. मी इथं चौकोनी ठेवणार आहे, तर शक्यतो तुम्ही चौकोनी ठेवू नका. चौकोनी जर गळा ठेवला ना फिनिशिंग बिलकुल चांगली येत नाही. क्रेपचा कपडा आहे त्यामुळं फिनिशिंग हे खूप वेडवाकडे येतं, त्यामुळं गोल घ्या. पण मला ट्राय करायचा होता म्हणून मी इथं चौकोनी गळा घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपलं व्यवस्थित कटिंगसुद्धा करून घेतलं आहे. तर दोन्ही पार्ट सोबत कट करा. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी वेगवेगळं कट करत आहे. तर पहिल्यांदा मी फ्रंट पार्ट इथं कट करून घेतला. आता तोच पार्ट वरती ठेवून जसं आहे तसंच मार्किंग करून घेणार आहे. फक्त इथं गळाची उंची जी आहे, पाठीमागच्या गळ्याची उंची मी इथं कमी ठेवणार आहे. अडीच किंवा तीन इंच पाठीमागच्या गळ्याची उंची इथं आपण ठेवणार आहोत. मुंडा सेम ठेवायचा, मी आधीच सांगितलं मुंडा वाढवायचा नाही. जसं आपण ब्लाऊजमध्ये मुंडा वाढवतो तसा इथं मुंडा बिलकुल वाढवायचा नाही आहे. आणि दोन्ही मापं सेम, पाठीमागचं सुद्धा उंची आपल्याला बाराच इंच हवे, पुढचा पा पार्टची उंची सुद्धा बाराच इंच हवे सेम.
फक्त जो काही गळा आहे की नाही तेवढाच आपल्याला कमी जास्त करायचा आहे, बाकी काही कमी जास्त करायचं नाही. तर बघा दुसरा पार्ट ठेवून मी इथं व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हे दिसायला चौकोनी खूप छान दिसतात, पण फिनिशिंगच्या वेळी ते बरोबर परफेक्ट येत नाही. त्यानंतर इथं स्लीव्ज कटिंग करण्यासाठी छातीचा चौथा भाग आपला किती आहे त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून इथं आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. तर बघा छातीचा चौथा भाग सहा इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, अशा प्रकारे साडेसात इंच इथं मी रुंदी टाकलेली आहे. आणि उंची तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ठेवू शकता. मला इथं थोडासा फ्रिलची बाही हवी आहे, म्हणजेच की थोडी लूज अशी बाही हवी आहे, त्यामुळे मी जेवढा कपडा असेल का नाही तेवढा पूर्ण इथं घेणार आहे, दंडघेर कटच करणार नाही आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही दंडघेर इथं कट केलात तरी चालेल, पण मी इथं दंडघेर कट करणार नाही आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलंय. इथे सुद्धा बाहीला तुम्हाला पुढचा गोलाकार मागचा गोलाकार अशी द्यायची गरज नाही, लहान मुलींचा ड्रेस आहे, पुढचा मागचा दोन्ही सेम. तर बघा इथं मी आता काय केलं, पूर्ण जेवढी होती ना तेवढी बाही घेतली. मला थोडीशी लूज अशी बाही ठेवायची आहे. वरच्या साईडनं मी तर कटिंग करते, पण जे आपला दंडाचा साईड असतो ना तिथून जसंच्या तसं लांब ठेवलंय, पुढच्या साईडनं थोडंसं फ्रील टाईप गोलाकार यावा म्हणून, नाही केलं तरी चालतंय, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता खालच्या पार्टची आपण कटिंग करूया. तर इथं मी प्लेट्स टाकणार आहे, त्यासाठी बघा आता या फ्रॉकची पूर्ण उंची आहे अठ्ठावीस इंच. आधी आपण किती घेतलं होतं बारा इंच, आता आपण इथं सोळा इंच उंची टाकणार आहोत. बघू शकता सोळा इंच इथं उंचीचे मी इथं डबल कपडा करून घेतला, एक पाठीमागच्या भागासाठी एक पुढच्या भागासाठी. सोळा इंच उंची आहे आणि तुम्ही रुंदी कितीही घेऊ शकता. तुम्ही रुंदी तुम्हाला जेवढ्या प्लेट्स टाकायच्या आहेत तेवढा मी इथं पूर्ण घेतलेला आहे, जेवढ्या प्लेट्स बसतील तेवढ्या आपण याच्यात टाकणार आहोत. दोन्ही पार्ट बघा व्यवस्थित कटिंग करून घेतलं. आता आपण शिवून घेऊया. तर शिवताना इथं सगळ्यात आधी ना दोन इंचाची पट्टी कट करून घ्यायची अशा प्रकारे, तिला असं मधून फोल्ड करायचं आणि ही पट्टी आपल्याला गळ्याला लावून घ्यायचं आहे. जसं मी आधी सांगितलं की चौकोनी गळा क्रेपच्या कपड्यावर फिनिशिंग चांगले येत नाही, त्यासाठी तुम्ही गोल घेतलात ना तरी चालेल, पण मला ट्राय करायचं होता म्हणून मी तर चौकोनी घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बघा पाऊण इंचावरती तुम्हाला इथं शिलाई द्यायची आहे, बघू शकता एकदम सावकाश इथं पाऊण इंचावरती शिलाई देऊन घ्यायची कडेकडेने. त्यानंतर इथं छोटे छोटे कट्स द्यायचे जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंग दिसेल त्यासाठी, कारण मग चौकोनी गळा आहे आणि मेन जे आपले चौकोनी कोपरे आहेत का ना तिथं जास्त कट्स द्यायचा थोडासा, म्हणजे ते आतल्या साईडने लगेच पलटी होईल. त्यानंतर एक दाब शिलाई पण आपण देणार आहोत इथं. बघा एकदम सावकाश अशी आपण इथं दाब शिलाई पण देऊन घेणार आहे. तर दाब शिलाई देताना सुद्धा काही गोष्टी लक्षात घ्यायच्या, दाब शिलाई कुठे जाते, कधी कधी तर दाब शिलाई जिथे पाहिजे तिथे नसती, कपड्यावरतीच येते. तर बघा दाब शिलाई देऊन घेतली. आता या आतल्या साईडने पलटी करायचं आणि अजून एक कडेने आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. बघा अजून कडेकडेने अजून एक शिलाई द्यायची.
तर मी माझ्या परीने हा चौकोनी गळा जसा आहे तसा शेपमध्ये करण्याचा प्रयत्न करत होते, तरी म्हटलं बघू जमतोय का तरी. तर बघा इथं सावकाश मी इथं कडेकडेनी शिलाई देऊन घेत आहे. एकदम सावकाश शिलाई द्यायची, घाई गडबड करायची नाही, नाहीतर सगळं बिघडवून जातं. त्यानंतर थोडंसं एक पाऊण इंचाचं मार्जिन सोडून अजून एक साईडनी शिलाई द्यायची आपल्याला, म्हणजे दिसायला छान दिसतो गळा, दाबून बसतो आणि दिसायला सुद्धा चांगलं दिसतो. नाहीतर त्यातल्या साईडने आपण जे टा पलटी केलंय ते पलटी होऊन वरच्या साईडने येतं. बघू शकता पाऊण इंचावरती मी तर अजून एक कडेकडेनी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता इथं आपला फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे बघा. आता आपण इथं बॅक पार्टचं पण सेम अशाच प्रकारे गळ्याची पट्टी लावून घेणार आहोत. त्यानंतर बघा आता स्लीव्जला मी सांगितलं एका साईडनं मी इथं फ्रिल करणार आहे. फ्रिल म्हणजे पिको टाईप असं आपण करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं पिकोचा फूट होता तो लावलेला आहे आणि एका साईडनं ज्या साईडनं आपला दंड दंडाची साईड असते, हाताची साईड, तिकडून मी पिको करून घेतलेला आहे. दोन्ही स्लीव्जला मी इथं व्यवस्थित पिको करून घेणार आहे. तुम्हाला नाही करायचं तुम्ही डबल शिलाई दिली किंवा डबल फोल्ड करून स्टिच केलं तरी चालेल, पण मला पिको छान वाटतोय असं मला वाटलं म्हणून लहान मुलींना पिको वगैरे छान दिसतात, त्यासाठी मी इथं एका साईडने पिको करून घेतलेला आहे. बघू शकता. तर आता जे काही शोल्डर आहेत ते आपण शोल्डर जोडून घ्यायचा. फ्रंट पार्ट सरळ ठेवला, त्याच्यावरती बॅक पार्ट उलटा ठेवला आणि शोल्डर जोडून घ्यायचे. शोल्डर जोडताना सुद्धा दोन टिप द्यायच्या शोल्डरमध्ये, नेहमी मी सांगत असते. त्यामुळे होतं असं की खोलत नाही पटकन ते, जास्त दिवस आपला जे काही कपडे असतात ते चालतात. तर दोन्ही शोल्डर मी इथं व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत, बघू शकता. सेम मार्जिन पकडत मी इथं दोन्ही शोल्डर आणि लॉक करायचं. लॉक करणं खूप महत्त्वाचं. बघू शकता मी इथं लॉक करत आहे. तर शोल्डर जोडल्यानंतर आपल्याला इथं बाही जोडायचे आहे. कुठलाही पार्ट मोठा छोटा नाही आहे, जर असेल तर तुम्ही कट करून घ्या. तर इथे व्यवस्थित मी इथं जी बाही आहे ती जोडणार आहे. ओढायची नाही बाही, सावकाश चालवायची मशीन. ओढाओढी केली तर ते खूप चुरगळल्यासारखं किंवा आकसती बाही, त्यासाठी ओढाओढी करायची नाही. एकदम सावकाश अशी बघा इथं बाही आपण जोडून घेणार आहोत. तर ह्याच प्रकारे आपण दुसऱ्या साईडची सुद्धा बाही अशाच प्रकारे जोडून घेणार आहोत. तर आता जो काही आपला फ्रंट पार्ट आहे तो सरळ ठेवला आणि जे आपण उंचीचा खालचा जो पार्ट कट करून घेतलाय तो त्याच्यावरती उलटा ठेवायचा. पहिल्यांदा दीड ते दोन इंच शिलाई आपलं जे मार्जिन असतं ते याच्यावरती सरळ शिलाई चालवायची आणि तिथून पुढे मग दीड दीड इंचाच्या प्लेट्स टाकायच्या. तुम्ही ते तुम्हाला जेवढा घेर हवा तेवढ्या मोठ्या छोट्या प्लेट्स टाकू शकता. बघा अशा प्रकारे मी इथं प्लेट्स टाकत आहे.
सावकाश प्लेट्स टाकायच्या. इथे सुद्धा खूप गडबड होती किंवा आतल्या साईडनं जे आपला वरचा पार्ट आहे ना तिथून असं चुन्या झाल्यासारखं होतं. बघू शकता एकदम सावकाश इथं अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर आता मी ते दोन्ही पार्टला प्लेट्स टाकून घेतल्या. आता आपण हा काही फ्रॉक आहे ती इथं फिटिंग करून घेऊया. तर पहिल्यांदा आपण दंडघेर जो आहे त्याच्यावरून, तर आपण इथं फ्रिलची स्लीव्ज घेतलेली आहे त्यामुळे थोडी लूज असते. त्यानंतर आता बघा आतल्या साईडने इथं मी बंद टाकते. मी बंद लावणार आहे ह्या फ्रॉकला, जेणेकरून जरी हे फ्रॉक लूज झाली तर बंद बांधल्यानंतर ती बरोबर टाईटमध्ये दिसेल. ह्यासाठी मी आतल्या साईडनं बंद टाकलेला आहे आणि पुन्हा असं कडेकडेनी शिलाई देऊन घेते. बघू शकता एकदम सावकाश फिटिंग करायचा. तर ही फ्रॉक शिवणं खूप सोपं आहे. जवळपास तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटांमध्येच एक फ्रॉक शिवू शकता, एवढं सोपं आहे. बघू शकता. तर माझ्याकडे ह्याची परफेक्ट मापं नाही आहेत, मी माझ्या मापा माझ्या मनाप्रमाणे मापं घेतलेले आहेत अंदाजे. बघू शकता ह्या साईडला सुद्धा मी आतल्या साईडने बंद टाकला आणि इथं फिटिंग करून घेत आहे. तर माझ्याकडे इथं एकच माप होतं, ते म्हणजे छातीच्या पार्टचं, बाकी कोणत्याही उंचीचं वगैरे माप नव्हतं. मला असं वाटतंय उंची थोडी कमी वगैरे पडेल का फ्रॉक, कारण गुडघ्यापेक्षा थोडीशी तरी लांब पाहिजे असं खालच्या साईडनी. तर बघा दोन्ही साईडने मी इथं फिटिंग केलं. आता आपण हा ह्या फ्रॉकला खालच्या साईडनं पिको करणार आहोत. तर बघा एकदम सावकाश इथं पिको करून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल डबल फोल्ड केलं तरी चालेल, पण पिको करा. लहान मुलींच्या फ्रॉकला पिको खूप छान दिसतो. तर बघू शकता एकदम सावकाश असा मी इथं पिको करत आहे. एका साईडनं कपडा उचलून धरायचा. माझा जो काही रा उजवा हात आहे त्या हाताकडे लक्ष दिलं तर तुम्हाला कळेल की मी हा कपडा एका साईडनं उचलून धरत आहे, म्हणजेच की जेणेकरून तो पिको व्यवस्थित बसावा यासाठी बघा अशा प्रकारे मी उचलून धरत आहे. आणि थोडंसं पुढच्या साईडनं सुद्धा खेचायचं, नाहीतर छोटा छोटा पिको आला ना खूप असं ना आकसल्यासारखं होतं, त्यासाठी थोडंसं खेचायचा जे काही कपडा आहे. आणि फायनल लुक काही असा आहे, बघू शकता अगदी छान असं फिनिशिंग आलेलं आहे. तर रुद्राला थोडी लूज बसते फ्रॉक, कारण की रुद्रापेक्षा मोठी आहे ती मुलगी, त्यामुळे तर खूप छान अशी फ्रॉक झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कटिंग आणि स्टिचिंग आवडलं का नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. बाय.